परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. मित्रांनो, नितेश राणे यांनी सभेमध्ये काही शब्द वापरले आणि चंद्रकांत पाटील यांना जेव्हा पत्रकारांनी विचारलं त्यावेळेस ते काही बोलले. प्रथम हे काय बोलले हे आपण ऐकू.
एकच फोन आला पाहिजे की नितेश साहेब कार्यक्रम करून टाकला, आता पोलिस मागे लागलाय, वाचवा. झाल्यानंतर सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका, माझं काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हाला.
पुन्हा एकदा तेच, काल सकाळी सर्किट हाऊसवर नितेश राणेंची माझी खूप चांगली भेट झाली, चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी हे स्टेटमेंट जे दिले आहे ते स्टेटमेंट एकदा चेक केलं पाहिजे. बऱ्याच वेळेला तुमचा काहीच दोष नाही, परंतु माध्यमातून म्हणतो माणूस एक आणि दाखवलं जातं एक. त्यामुळे नितेश राणेंशी तुम्ही म्हणताय त्याच्या आधारे मी बोलतो आणि मगच उत्तर देतो.
ऐकलत ना चंद्रकांत दादा काय म्हणताय? चंद्रकांत दादा म्हणणं आहे की कोणी काहीतरी बोलतं आणि मीडिया म्हणजे पत्रकार त्याचा अर्थ वेगळा लावतात आणि वेगळंच काहीतरी दाखवतात. म्हणजे सरळ सरळ चंद्रकांत दादांना आता हे सांगावं लागेल की जे काही नितेश राणे बोलले ते एका बोलले, त्याच्या असंख्य केलेलं आहे, बघितले आहे, लाईव्ह दाखवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये हे बोलल्यानंतर चंद्रकांत दादा तुम्ही हे म्हणताय की त्यां ते काय बोलले हे आम्हाला तपासायला लागेल. म्हणजे किती दुःखाची गोष्ट आहे. आणि BJP ही प्रत्येक गोष्ट तपासत बसणार का?